आता ही काम नाही म्हणून काम करायला लागली काय?
मग काय व्हायला लागले तुम्हाला?
आता काय काय लावायला लागली तसलं तू?
मिरच्या झाडं लावा लागली.
आणि त्याला पाणी?
पाणी आता पाऊस कसला येते की रोज पाऊस पडतोय, पावसावर येतंय.
आणि पाऊस किती दिवस आहे? किती दिवस पाऊस आहे? आणि पुन्हा पाऊस संपले पाणी त्याला.
आणि काय पाणी सोडत नाही आपण डाळिंबीला, ड्रीपला सोडतोय पाणी.
तिथं कुठं आहे ड्रिपर?
पण ह्याला लावायची पुन्हा ती बटणं लावायची तसली,
अगं बसवू नका ग, ती वाटळ होतंय का तिथं, होलं पडते ती बिनकामाची.
लावू नको काय.
हा सर्व तिकडे
आणि मिरच्या तळून खायला दे ग वर्षे म्हणता की तवा
आणाय त्याला विकत जा ते तू काढ भरती.
अजिबात झाडाला हात लावायला सांगतो.
मी उपसणार उपसणार. हा हा हो उपसलं, हो उपसलं. तू लावू नको म्हणून सांगतो मी तुला.
काय माणूस आहे वा, आता खतरा मिरच्या तळून
तिथं लावू नको मध्ये काय तुला सेपरेट तिकडे त्या तिकडे सरी एखादी करून तिकडे लाव. इथं अजिबात लावू नको काय.
काय ना मला इथंच लावायचं. ह्याला औषध डाळिंबाला पडताना ह्याला पडतंय मिरची झाडं कसली फल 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 करतील.
फलफल करून तू लाव जा, मी मागं उपसणार.
तुम्ही जर रोप जर उपसलं तर हो ही.
हा.